महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर साहेब यांना अभिवादन करून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपले सर्वांचे लाडकेबाई एकनाथ शिंदे साहेब आदरणीय शरद सोनवणे साहेब आदरणीय विजय साहेब चौगुले साहेब राम रेपाळे साहेब द्वारकनाथ साहेब माझे सर्व सहकारी माझ्याबरोबर असलेले सर्व नगरसेवक जे आज सर्व प्रवेश करणार आहेत आज हा कार्यक्रम काल नरेश मुसके साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे आपल्याला शिंदेसाहेबांना दाखवून द्यायचा आहे का आज नवी मुंबईची एवढी जनता एवढे नगरसेवक आज सर्व आपण शिंदे शिंदेसाहेबांच्या प्रेमापोटी त्यांची काम करायची तळमळ या सर्व गोष्टींसाठी आज जे चौदा पंधरा नगरसेवक साहेबांसाठी काम करायला प्रवेश करणार आहेत त्यांच्या सर्वांच्या जी काही नागरिकांची असलेली तळमळ त्यांना अभिप्रेत असलेलं त्यांच्या वडातलं काम शिंदे साहेबांची साथ नाटा साहेबांचा अनुभव ह्या सर्वांना आज, आज खूप त्यांना जनतेची कामं करायची आहेत म्हणून आज ही सर्व लोक आपल्याकडे आलेली आहेत मी शिंदेसाहेबांना सांगू इच्छितो आज प्युअर शिवसेना नगरसेवक फिफ्टी क्रॉस झालेले आहेत नवी मुंबईमध्ये अजून <laughs> बरेचसे नगरसेवक यायचे होते पण शिंदेसाहेब गावी असल्यामुळे त्यांची साहेबांवर भेट झाली नाही साहेब अर्धी लोक तिकडनं परत आले तुमच्याकडे येऊन आज त्या सर्वांना प्रवेश करायचा पण तिची एकच अट असते आम्हाला पहिले एकदा शिंदे साहेबांना भेटायचं आहे तर मला वाटतं आम्ही अक्षय तुमच्याला परत प्रवेशाचा कारण ठाण्यात कुठेतरी ठेवू कारण ती लोक पण वाट बघत होती तुमची आणि शिंदे साहेब तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत युती झाली तुमची इच्छा असेल तर युतीमध्ये करू नाहीतर एकटी शिवसेना पण आम्ही एकटे लढायला तयार आहोत आम्हाला हिंदुद्वय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं नवी मुंबई पालिकेवर भगवा फडकला पाहिजे आनंदीगे साहेबांचं स्वप्न होतं आणि साहेब आज ते पूर्ण करताना दिसतात आहेत साहेब आज ही जी एवढी मंडळी जमलेली आहेत त्या सर्वांना तुमच्याकडून फार अपेक्षा आहेत त्या सर्वांना तुमचं मार्गदर्शन ऐकायचं आहे पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र